Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
खटाव तालुक्यात सरासरी 70% मतदान. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका राज्यातील 12 जिल्ह्यांमध्ये पार पडल्या. सातारा जिल्ह्यातही या निवडणुका पार पडल्या. दरम्यान खटाव तालुक्यात जिल्हा परिषदचे 7 गट तर पंचायत समितीचे 14 गट असून या निवडणुका किरकोळ अपवाद वगळता शांततेत पार पडल्या. एकूण 7 जिल्हा परिषद गट असून यामध्ये बूथ मतदारसंघात एकूण 36,288 मतदारांपैकी 25,722, 70.88% मतदान झालं. खटाव जिल्हा परिषद मतदारसंघात एकूण 34,777 पैकी 25,969, 74.67% मतदान झालं. कातर खटाव मतदारसंघात एकूण 36,653 मतदारांपैकी 25,834, 70.48% एवढे मतदान झालं. निमसोड जिल्हा परिषद मतदारसंघ एकूण 33,888 मतदार असून त्यापैकी 24,698, 72.88% मतदारांनी मतदान केलं. औंध जिल्हा परिषद गटातून एकूण 31,859 मतदार असून त्यापैकी 22,739, 71.67% मतदारांनी मतदान केलं. पुसेसावळी जिल्हा परिषद गटात 34,085 मतदार असून 22,373 म्हणजेच 65.64% मतदान झालं. तर मायणी जिल्हा परिषद गटात 32,619 मतदार असून त्यापैकी 22,903 म्हणजेच 70.21% मतदारांनी मतदान केलं. अशा प्रकारे एकूण 2,40,169 मतदारांपैकी 1,70,238 एवढे मतदान झालं, म्हणजे सरासरी 70.88% मतदान झालं. जिल्हा परिषद एकूण 7 जागांसाठी सुमारे 21 उमेदवार रिंगणात होते, तर पंचायत समितीच्या एकूण 14 सदस्य पदासाठी जागांसाठी सुमारे 41 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. एकंदरीत किरकोळ अपवाद वगळता खटाव तालुक्यातही निवडणूक मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.